नागपूर शहरातील मानेवाडा परिसरात श्री बालाजी गारमेंट्सच्या भव्य शोरूमचे उद्घाटन राजकीय व्यक्तींच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी आमदार प्रवीण दटके, मोहन मते यांची प्रमुख उपस्थिती होती व रिबन कापण्याचा समारंभ श्री बालाजी गारमेंट्सच्या संचालकांच्या आईच्या हस्ते करण्यात आला आणि शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी खरेदीसाठी ग्राहकांची तुफान गर्दी झाली होती. श्री बालाजी गारमेंट्समध्ये पुरुष, महिला आणि लहान मुलांसाठी आकर्षक रंग आणि फॅशन डिझाईनने बनवलेल्या कपड्यांचा अनोखा संग्रह पाहायला मिळणार आहे. महान्यूज सेवनच्या टीमने तिन्ही मजल्यावरील वेगवेगळ्या विभागात जाऊन विविध प्रकारचे कपडे आपल्या कॅमेऱ्यात टिपले आहे.
कलेक्शनच्या ग्रँड ओपनिंगमध्ये आलेला आहात आणि स्वतःसाठी आपण खरेदी देखील केलेली आहे. कसं वाटलं कलेक्शन आणि आपण काय खरेदी केलेली आहे?
नाही, उत्तमच आहे. महालातनं एक तरुण पोरगा एक मोठा उद्योजक होत आहे, याचा याचा आनंद आहे. आणि बाहेरून ब्रँड मोठे होतात आहे, नागपुरात मोठमोठे मॉल होतात आहे, त्याशिवाय त्यापेक्षा आपल्या वस्तींमधले मुलं शिक्षित राहून ह्या सगळे व्यवसाय करतील तर त्याचा वेगळा आनंद आहे. त्यामुळे मी आमच्या बाळाला शुभेच्छा देतो, त्या त्याचे काही पार्टनर असतील त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि हे दुकान नीट सेट करून आउटर एरियांमध्ये अशा दुकानांची आता फार गरज आहे. मग बेसा असेल, बेलतरोडी असेल, इकडे कामठी रोडला काही नवीन नगरपंचायत झाल्या आहेत, तिकडे उमरे रोडला काय बहादुरासारख्या हे झाल्या आहेत, तिकडे डिल निकडो आहे, डिगडो आहे, तिकडे पश्चिम नागपुरात गोधनी बोकार आहे, अशा ठिकाणी या व्यवसायाची आता गरज आहे. त्यामुळे असे शोरूम त्या भागात उभे करून आपल्या लोकांनी, विशेषतः मराठी माणसांनी करावं अशी माझी सदिच्छा आहे. कारण ज्या भागातनं बाळा येतो किंवा ज्या समाजातनं बाळा येतो त्या समाजाचे मोठे हाल होते भविष्यात. जे लोक शिक्षित होते, इंजिनियर होते, ते त्यांना नोकऱ्या नव्हत्या, पण या बाळासारख्या माणसांनी उदाहरण प्रस्तुत करून स्वतःचा व्यवसाय स्वतः पायावर उभा केला, त्याबद्दल मी शुभेच्छा देतो. आणि त्याच्या या सगळ्या वाटचालीला महालातले सगळे त्याचे मित्र आमच्यासारखे सगळे मिळून त्याला जी काही मदत करता येईल ती सगळी करू. पण परत एकदा त्याच्या या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा.
नक्कीच. आता आता नवदुर्गा उत्सवचा आज पहिला दिवस आहे, नऊ दिवस चालणार आणि या सणासुदीच्या पर्वावर त्यांनी ग्रँड ओपनिंग केलेली आहे बालाजी कलेक्शन नावाची. तर आपण काय सांगणार दर्शकांना आणि ग्राहकांना?
नाही, ग्राहकांना एवढंच सांगेल की हे आपल्या माणसाचं आपलं दुकान आहे, त्यामुळे इथनं जास्तीत जास्त खरेदी करा, पैसे देऊन करा, डिस्काउंट मागू नका, कारण तो आपला माणूस आहे. त्यामुळे त्याची कमाई जास्त झाली पाहिजे याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि दरही वाजवी आहेत, त्यामुळे किमान आमच्यासारख्या मित्रांनी तरी त्याला डिस्काउंट मागू नये अशी माझी विनंती.
नक्की. आणखी एक शेवटचा प्रश्न, जसं आता तुम आपण आता इथे खरेदी केलेली आहे, आपण स्टाफला इथे काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तर काय सांगणार आणखी काय याच्यामध्ये तरतुदी करता येईल?
आणि हे सगळे अनुभवी लोकं आहेत, हे महालात यांनी अनेक दुकानं चालवले आहेत. काही जण आता स्वतःच्या दुकानाचे मालक होणार आहे महाल बाजारात, त्यामुळे त्यांना मी काही इन्स्ट्रक्शन द्यायची गरज नाही, त्यांनी आयुष्यभर हा व्यवसाय केला आहे. त्यामुळे मी जे काही बाहेर फिरतो, जे काही कळलं ते म्हणजे सूचना आहे, ते इन्स्ट्रक्शन द्यायची यांना काही गरज नाही. कारण तीस तीस चाळीस चाळीस वर्ष यांनी लोकांना सेवा दिली आहे आणि त्यातनं त्यांनी स्वतःचे दुकानं उभे केले आहेत.
काही असे लोक आहेत ज्यांचे महालात दुकानं नव्हते म्हणून ते इथे मदतीला आले आहेत. भविष्यात ते महालाच्या बाजारात मोठे दुकानदार होणार आहे. त्यामुळे त्यांना फक्त सूचना आहेत, बाकी काय.
Thank you.
Shri Balaji गार्मेंट्सचे भव्य उद्घाटन तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. शोरूमचे संचालक कनेश नागडिया आणि विद्याधर भाऊ रंभाळ यांनी ग्राहकांची सोय लक्षात घेऊन या भव्य शोरूमची स्थापना केली आहे.
बालाजी गार्मेंट्समध्ये आलेला आहात आणि ग्रँड ओपनिंग झालेली आहे. आज नवदुर्गा उत्सवाचा घाट घटनेचा एक पहिला दिवस आहे, शुभ पर्व आहे, त्यानिमित्त तुम्ही इथे आलेला आहात, काय सांगणार याविषयी?
मला असं वाटतं नवरात्रीच्या पावन पर्वावर श्री बालाजी गारमेंट्सच्या माध्यमातून काही तरुणांनी हा व्यवसाय आणि ज्या पद्धतीचा शोरूम या परिवर्तन चौकात त्यांनी उभं केलं, खऱ्या अर्थाने या भागातले जे सर्वसाधारण जनता जी इथे राहते, मी त्यांच्या आपल्या बंधूंशी बोलताना हेच सांगितलं की लोकॅलिटी बघून त्याचे रेट तुम्ही तसे कंपन्या तशा कंपन्या तुम्ही ठेवा, जेणेकरून या भागातील लोक महालात, गांधीबागेत, इतवारीत, सक्करदरात जाणार नाही, तर या भागातले लोक याच भागात येऊन खरेदी करतील.
व्यवस्थित.
आता नवरात्र आहे, येणारा काळ दिवाळी आहे आणि त्या सर्व पर्वावर मोठ्या प्रमाणात लोक खरेदी करण्याकरता इतवारी गांधीबागला जातात, परंतु ते आपण जर रिजनेबल व्यवस्थित ब्रँड ठेवले तर निश्चितच मला असं वाटतं गांधीबाग, इतवारी, सक्करदरापेक्षा श्री बालाजी गारमेंट्स नंबर एक राहील.
नक्कीच. श्री बालाजी गार्मेंट्समध्ये आपण आलेला आहात आणि आपण स्वतःसाठी काय खरेदी करणार आहात? कारण की आपण कलेक्शन बघितलेलं आहे, जेंट्स कलेक्शनच्या सेक्शनमध्ये आपण आलेला आहात, आपण सध्या आलेला आहात, आपण काय खरेदी करू इच्छिता?
मी खरेदी करेल पण आज नाही, नवरात्री संपल्यानंतर येईल.
अच्छा अच्छा. बरं, नवदुर्गाचं सुरू सुरुवात झालेली आहे आणि त्याच पर्वावर ग्रँड कलेक्शन ओपनिंग करण्यात आलेली आहे. तुम्ही ग्राहकांना, दर्शकांना काय सांगू इच्छिता?
नाही, मुळात असं आहे की आता नवरात्री सुरू सुरुवात झाल्यापासून तर दिवाळीपर्यंत हा खरेदी खरेदीचा पर्व असतो आणि त्याच्यात त्याचबरोबर मग लग्नास लग्नाची खरेदी असते.
बरोबर, सणासुदीचं.
त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या भागातील जी जनता आहे हे सर्वसाधारण जनता आहे आणि त्यांना हे शोरूम निश्चितच परवड परवडण्यासारखं आहे. निश्चितच या भागातील लोक या शोरूमचा सदुपयोग करतील.
बरं, श्री बालाजी गार्मेंट्सचे जे आपले ओनर्स आहेत त्यांना आपण काय सांगू इच्छिता? त्यांची नवीन वाटचाल सुरुवात झालेली आहे.
माझे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज एक शोरूम झाला, पाच वर्षात पाच शोरूम ते करतील एवढं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच ते चांगलं काम करतील.
नक्कीच.
नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी श्री बालाजी गार्मेंट्समध्ये खरेदीला ग्राहकांनी विशेष प्राधान्य दिले आहे. महान्यूज सेवनच्या टीमने शोरूमला भेट देऊन अभिप्राय घेतला. ऐकूयात आजची स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, आपण पाहतात mahanews seven आणि mahanews seven आता आज येऊन पोहोचलेला आहे परिवर्तन चौक, बेसा रोड आणि इथे श्री बालाजी गार्मेंट्स इथे एक भव्य अशी ग्रँड ओपनिंग झालेली आहे आणि हे शोरूम जे आहे थर्ड फ्लोअरचं शोरूम आहे आणि आजचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे इथे भव्य अशी गर्दी इथे जमलेली आहे. अ, नातेवाईक आहेत, ग्राहक आहेत, इथे इथे तुडुंब गर्दी इथे भरलेली आहे आणि आपल्यासोबत जी इथे आहेत हे आपले ओनर इथे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट जाणून घेऊया की आज त्यांनी ग्रँड ओपनिंग केलेली आहे. आजचा हा सणासुदीचा जो अ, पर्व जो आहे सुरू झालेला आहे, नवदुर्गा उत्सवाचा पहिला दिवस आहे आणि त्या उपलक्षात त्यांनी आज हा आपला ग्रँड ओपनिंगचा दिवस ठरवलेला आहे. तर सर्वप्रथम सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री बालाजी गार्मेंट्सचं ओपनिंग केलेलं आहे.
Thank you.
मला सांगा, अ, श्री बालाजी गार्मेंट्समध्ये आता भव्य कलेक्शन आपण इथे केलेलं आहे, काय सांगणार याविषयी आपण?
बालाजी गारमेंटमध्ये भव्य कलेक्शन आहे. कमी रेंजमध्ये चांगले व्हेरायटी ठेवली आहे आम्ही इथे. एक वेळा येऊन बघावे यासाठी. आणि इथे ग्राउंड फ्लोअरला किड्स वेअर आहे, फर्स्ट फ्लोअरला लेडीज सेक्शन आहे, त्यात वेस्टर्न आहे, सेमी ब्रायडल आहे, वन पीस कुर्ती आहे, स्टिचेबल आहेत, अनस्टिचेबल पण फॅब्रिक आहे. आणि हे फॅब्रिक सगळं बाहेरचं आहे, बॉम्बे, अहमदाबाद, सुरत, नागपूरचं लोकल काही नाही इथे. त्यामुळे इथे एक व्हिजिट द्या. आणि सेकंड फ्लोअरला आहे साडी आहे. साडीमध्ये डिझायनर साडी आहेत, सिल्क साडी आहेत, प्लेन साडी आहेत, अशा प्रकारच्या साड्या आहेत. आणि तिथे ब्रायडल सेक्शन पण आहे, म्हणजे लग्नाचे गिऱ्हाईक इथे येऊ शकतात आणि लग्नाची खरेदी करू शकतात. आणि थर्ड फ्लोअरला आहे मेन्सवेअर, त्याच्यामध्ये ब्रायडल ब्रँड आहेत Levi's, Cooper, Lee Cooper, Spykar, Mufti, Killer, Turtle, Crimson, हे सगळी व्हेरायटी असूनसुद्धा एक आपण सेमी ब्रँड पण सगळे ठेवले आहे, जिथे सातशे रुपयापासून पॅन्ट ते पा पाचशे रुपयाचा शर्टच आहे आणि तीन हजारापर्यंत आपण खरेदी करू शकतात. यात आपण या आणि पहा नक्की.
नक्कीच. मला सांगा, जसं आता हे अ, श्री बालाजी गार्मेंट्सचं ओपनिंग झालेलं आहे आणि आता तुमच्या व्यापाराला एक सुरुवात झालेली आहे आणि नंतर निरंतर ते चालणारच आहे. तर तुम्ही जसं आता आता मेन्शन केलेलं आहे की थर्ड फ्लोअरचं तुमचं पूर्ण शोरूम आहे, फ्लोअरला तुमचं अ, तर ग्राउंड फ्लोअरला किड्स सेक्शन आहे, तर कुठल्या वयोगटापासून ते कुठल्या वयोगटापर्यंत ते कलेक्शन तुम्ही ठेवलेलं आहे?
ग्राउंड फ्लोअरला किड्स सेक्शन. हे एक एक दिवसाच्या मुलापासून तर आपण चौदा वर्षा ते सोळा वर्षाच्या मुलापर्यंत ग्राउंड फ्लोअरला आहे. आणि त्याच्यावरती जे आहेत ते जातील सेकंड फ्लोअरला, तिथे लेडीज वेअरला जातील सेकंड फ्लोअरमध्ये.
हं.
गर्ल्स असेल तर सेकंड आणि बॉईज असेल तर थर्ड फ्लोअरला जाईल तो.
बरं, लेडीज कलेक्शन सेक्शनमध्ये काय काय व्हरायटीज अवेलेबल आहेत?
आपल्याकडे एथनिक वेअर आहे, वेस्टर्न वेअर आहे, नाईट सूट्स आहेत, भरपूर व्हेरायटी आहेत ज्याच्यामध्ये, असं मी सांगू शकणार नाही, तुम्ही येऊन बघा. आणि बॉईजमध्ये जीन्स आहेत, टी शर्ट आहेत, नाईट सूट पॅन्ट्स आहेत त्यांचे, इंडो वेस्टर्न आहेत, थ्री पीस आहे, भरपूर पीस आहेत, या जॅकेट्स आहेत आणि येऊन बघा तुम्ही.
बरं, अ, जसं प्रत्येक आता मला सांगा, प्रत्येक क्लासचे जे गा- ग्राहक असतात त्यांची अपेक्षा अशी असते की काहीतरी ऑफर मिळायला पाहिजे, काहीतरी असं कमी आपल्याला इथे पर्सेंटेज वाईज कमी असायला पाहिजे, तर आपण त्याचं काही तयारी केलेली आहे का?
आम्ही सुरुवातीलाच मार्केटच्या बाहेर आहोत, त्यामुळे आम्ही इथे मिनिमम रेट टाकून काम करतो आहे. तुम्हाला महाल, बर्डी, इतवारीसारखे रेट नाही आहे, मिनिमम रेटवर आम्ही काम करतो. इथे आमची स्वतःची जागा असल्यामुळे आम्हाला किराया नाही आहे, काही नाही आहे. लोक किराया घेऊन जागा करतात आणि त्याचा जो भाडा असतो अंगावर त्यांना ते जोडूनच ते काम करतात. त्यामुळे इथे किराया नसल्यामुळे, स्वतःची बिल्डिंग असल्यामुळे, सोलर स्वतःचं आमचं असल्यामुळे खर्च खूप कमी आहे. त्यामुळे आमचे मार्जिन पण आम्ही लिमिटेड ठेवली आहे आमची इथे.
बरं, आपण सांगा, नागपूरमध्ये आपण आपलं अ, ग- जे गारमेंट्स आहे इथे पायाभरणी आज केलेली आहे या मार्केटमध्ये गारमेंटच्या कपड्यांच्या या व्यापारामध्ये अ, भरपूर असे नागपूरमध्ये असे ब्रँड्सवाले जे शोरूम्स आहेत कपड्यांचे, असं काय नवीन ग्राहकांना आपल्या या शोरूममध्ये मिळणार आहे, काय कलेक्शन तिथे त्यांना मिळणार आहे आणि ग्राहक स्वतः इथे येऊन खरेदी करणार आहे?
आमचं एक कल आमचं हे कपड्याचं काम जुनं आहे, त्यामुळे आम्हाला कपडा हा पूर्ण कळतो आणि आमच्या कपड्यामध्ये चांगली पकड आहे बालाजीची. त्यामुळे आम्ही फिरून फिरून हा माल आणलेला आहे. आम्ही साठ दिवस झाले कंटिन्यू ना भारतात हिंडलो आहे, साडीसाठी हिंडलो, बेंगलोर, सेलम, सुरत, कलकत्ता, बनारस इथून आम्ही सगळे सामान आणलेलं आहे साड्यांचे. त्यामुळे तुम्हाला सगळी व्हेरायटी एकाच जागेत पाहायला भेटेल. ब्रायडल सेक्शन पण इथे सुंदर आहे, सगळे बाहेरून आणलेले ब्रायडल सेक्शन आहे. तुम्हाला लग्नाचे अनस्टिच लेंगे, स्टिच लेंगे सगळे पाहायला मिळतील इथे. आणि याच्यावर मी काही सांगू शकत नाही, इकडे येऊन बघा.
बरं, ग्राहकांच्या पसंती नापसंतीचं इथे भरपूर इथे एक मला वाटतं की इथे चांगलं आहे तुम्ही एक हे केलेलं आहे, अवेलेबिलिटी केलेली आहे, त्यांच्या बसण्या उठण्याची तुम्ही इथे केलेली आहे, तर त्यांच्यासाठी अ, खास करून असं काय तुम्ही प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे ग्राहकांसाठी स्पेशली?
ग्राहकांसाठी म्हणजे तुम्हाला एक तर गर्दीत जायची गरज नाही. इथे पार्किंग सुविधा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे पार्किंग मेन आहे. जर तुम्हाला पार कुठेही वस्तू घ्यायला जायचं आहे तर तुम्हाला जाता जाता एक ते दीड तास लागून जातो आणि घरी यायला एक दीड तास, आणि पर्चेसिंगला वेळ मिळत नाही. त्यामुळे तिथे पार्क पार्किंगला भरपूर वेळ, पंधरा मिनिटात तुम्ही पर्चेसिंग करून आपल्या घरी वापस जाऊ शकता. आणि भव्य पेस असल्यामुळे तुम्हाला, आणि स्टाफ भव्य आहे आमचा इथे ऐंशी लोकांचा स्टाफ आहे, त्यामुळे तुम्हाला इथे कुठल्याही गोष्टीला वेटिंग वगैरे काही नाही आहे. आमच्याकडे सगळ्या अवेलेबिलिटी आहे, टेलर्स आहेत सगळ्या, तुम्हाला फिटिंग करायची तर फिटिंग मिळून जातं, सगळं अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही लवकर लवकर होईल.
बरोबर. अ, जसं दादा आम्ही बघतोच आहे की इथे आल्यानंतर आम्हाला इथे जे आहे तिथे आपलं स्टाफ आहे, ड्रेस कोड आम्हाला दिसतोय, ग्रीन आणि ब्लॅकचा ड्रेस कोड दिसतोय. तुम्ही ग्रीन आणि ब्लॅकचा ड्रेस कोड कसा काय ठरवला आणि ऐंशी स्टाफ तुमच्याकडे काम करत आहेत आणि ते हँडल करण्यासाठी ते भरपूर आता सुरुवात झाली जेमतेम तर ग्राहकांची, तर काय म्हणून तुम्ही नेमका हा एक ड्रेस कोड तुम्ही अ, ठेवलेला आहे?
बरोबर. हा ड्रेस कोड म्हणजे प्रत्येकांकडे पिंक कलर शर्ट, ब्लॅक असतो, हा कॉमन असतात सगळे. कोणी क्रीम पॅन्ट ब्लॅक, आम्ही थोडं एक वेगळं ठेवला, त्यामुळे आमचे कॉम्बिनेशन आहे बिल्डिंगचं, त्या कॉम्बिनेशननुसार आम्ही ठेवला आहे. ही थीम आहे आमची दुकानाची, त्यामुळे ग्रीन शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट ठेवलेला आहे. एक वेळ आल्यावर ते समजून जाईल, दुकानाच्या एंट्रन्सवरच समजून जाईल की ते की काय केलं आम्ही.
नक्कीच.
कॅश काउंटर होतं, कॅश काउंटरच्या हिशोबाने आम्ही सगळं ते केलेलं आहे.
बरं, तुम्ही जसं आता जेंट्स कलेक्शनचं म्हटलेलं आहे आणि जेंट्स कलेक्शनचं म्हटल्यानंतर कसं इथे आठपेक्षा जास्त ब्रँड्स इथे आहेत, तर त्यापेक्षा आणखी ब्रँड्स तुम्ही पुढे निश्चितच ठेवाल तर काय?
हो, पुढे पुढे तीन ते चार ब्रँड पुन्हा येणार आहेत त्यामध्ये.
हां
मी त्यांना नाव नाही सांगत, कारण की कंपनीचा बाहेर आम्ही जाऊन बोलू शकत नाही, म्हणजे टाईप नाही झालेला आहे. पण कंपनी टा स्वतः येऊन झाली, पण आमचा वे नाही त्यांना द्यायला. आता सीझन सुरू झाला आहे, तर म्हटलं त्यांना थांबून दिवाळीच्या नंतर आमचं पुन्हा सुरू होईल. तीन ब्रँड येतील असेल म्हणजे.
सर, यहाँ पे आज ग्रैंड ओपनिंग हुई है श्री बालाजी गारमेंट्स में. आप आज के नवदुर्गा उत्सव के जो पहला दिन रहता है, नौवें दिन का, उस पावन पर्व पे आपने ये शुभ दिन को अ, अपने रखते हुए ग्रैंड ओपनिंग की हुई है. क्या लगता है आपको कि मतलब ये एक शुभ दिन है और इस दिन में आपने ये अ, पहला ये अपने स्टेप लिया है, इसके बारे में क्या बताना चाहेंगे आप?
बराबर है, नवरात्रि का पहला दिन है. कोई भी अगर नया काम अपने को करना है तो नवरात्रि में कोई भी दिन चलता है.
माता जी का दिन है, तो ये सोच समझ के हमने हाड़पक महीना था पिछले महीने, इसलिए हमने सोचे थे कि गणेश चतुर्थी के दिन सात तारीख से ओपनिंग हो जाएगी, लेकिन कुछ हमारा काम बचा था, कुछ कारण से नहीं हो पाया, तो हमने फिर नवरात्रि का पहला दिन चूज़ किया, तीन तारीख दसवां महीना दस अक्टूबर, तीन अक्टूबर।
हम्म। बिल्कुल बिल्कुल, जैसे कि अ, हम देख पा रहे हैं कि यहाँ पे जैसे भीड़ लगी है, पहले दिन में ही खरीदारी हो रही है, तो कैसा लग रहा है आपको और क्या लगता है आपको कि श्री बालाजी गारमेंट्स नागपुर में किस मुकाम तक पहुंचेगा अपने गारमेंट्स केस में?
बस लोगों का जो है हमको आशीर्वाद होना, हमारे एक बार विजिट करेंगे तो लोगों को समझ में आ जाएगा कि हमने कितने अच्छे अच्छे ब्रांड कम पैसे में उनके लिए रखे हैं। क्योंकि खरीदी करने कोई भी मॉल देख के घुस जाते हैं, कई लोग डरते भी कि इतना बड़ा मॉल है तो कहीं महंगा तो नहीं मिलेगा, वो भी आके हम विजिट कर सकते हैं, देख सकते हैं क्या अच्छा है, क्या सस्ता है, क्वालिटी कैसी है। कपड़ा महंगा खरीदने से ही अपने को ऐसा नहीं लगता कि अच्छा होगा, कई ऐसी चीज़ें रहती है जो कम पैसे में भी अच्छी मिल जाती है। तो जब तक लोग विजिट नहीं करेंगे तब तक समझ में नहीं आएगा। मैं लोगों से गुजारिश करूंगा कि एक बार आए हमारी दुकान में, उनको सेवा का मौका दें।
बिल्कुल। अ, परिवर्तन चौक बेसा रोड मा, मानेवाड़ा में आपने ये शॉप आपने ये किया है, शोरूम भव्य किया है, तो आपने यही एरिया क्यों आपने चुना?
इस एरिया में हम लोग लगभग, मैं और मेरे पार्टनर छः महीने लगभग घूमे कि इस एरिया में हमको खोलना चाहिए, क्योंकि इधर बेसा बेसा जाओ तो ऐसा लगता है बहुत अच्छे अच्छे घर बने हुए हैं, बहुत अच्छे अच्छे मकान बने हुए हैं। यहाँ यहाँ से लोग इतनी दूर खरीदी करने जाते हैं, इतवारी जाते हैं, बर्डी जाते हैं, लोगों को परेशानी होती है, गाड़ियाँ रखने की जगह नहीं रहती है, ट्रैफिक के कारण इतना दूर उनको जाना पूरा दिन भर ख़राब हो जाता है। तो हमने सोचा कि यहाँ एक छोटा सा शोरूम खोल लेते हैं तो लोग इतवारी महल जो इतना बड़गद चौक है वहाँ एरिया बहुत कंजस्टेड है, हाँ ट्रैफिक बहुत है, तो यहाँ लोग आके अपना वो समय भी बचेगा और पैसा भी बचेगा उनका।
ट्रैफिक का भी ज़्यादा प्रॉब्लम रहती है। बिल्कुल। जेंट्स कलेक्शन की बात तो हमने कर ही ली है, लेकिन लेडीज़ का जो रहता है शॉपिंग का एक रहता है, तो लेडीज़ कलेक्शन में अभी जैसे त्योहारों का सीज़न स्टार्ट हो गया है और हाल फिलहाल अभी जो नौ दिन चलने वाले नौ दुर्गा के, तो क्या स्पेशल उनके लिए रखा गया है, क्या ऐसा कलेक्शन है जो औरतें खींचे चली आएंगी?
कलेक्शन हमारे पास सभी प्रकार के हैं, जैसा किसी को कुर्ती चाहिए तो किसी को घाघरा चाहिए, सभी कलेक्शन हैं लगभग यहाँ। वो आएंगे देखेंगे तो ज़्यादा अच्छा लगेगा। मैं पहले से उनको बता दूंगा तो उनको पता चल जाएगा। हम चाहते हैं वो विजिट करने आए तो ज़्यादा अच्छा लगेगा।
कैटेगरी वाइज क्या क्या है?
सभी ब्रांड है, वो तो भैया ने आपको बता ही दिए हैं, ब्रांड के बारे में उनको ज़्यादा पता है।
ठीक है, तो ये थे हमारे साथ में ओनर श्री बालाजी गारमेंट्स के, जिन्होंने हमें जानकारी दी है। और जैसे कि हम जानते हैं कि परिवर्तन चौक बेसा रोड मानवाड़ा के स्थित ये बहुत ही भव्य ऐसा फोर्थ थर्ड फ्लोर तक का इन्होंने शोरूम यहाँ पे ओपन किया हुआ है। आज ग्रैंड ओपनिंग हुई है अ, प्रवीण दटके और मोहन मते यहाँ पे अ, जो है वो भेंट करके गए हैं, शुभेच्छा दे के गए हैं। जैसे कि अ, इन लोगों ने बताया है कि ग्राहकों के पसंद और नापसंद का यहाँ पे पूरी तरीके से यहाँ पे ख्याल रखा गया है। उनके आने तक के, उनकी पार्किंग की समस्या से लेकर, उनके अ, खाने पीने की व्यवस्था से लेकर, उनके बैठने की व्यवस्था से लेकर सारी चीज़ें उन्होंने यहाँ पे मेंशन की हुई है। हालांकि सब जो है वो ग्राहकों के पसंद का ही यहाँ पे रखा हुआ है ताकि ग्राहक किसी भी तरह से नाखुश होकर नहीं जाए। और आती हूँ मैं अभी मुद्दे पर कि कलेक्शन कैसा है, तो जैसे कि हम आपको दिखाई रहे हैं, हमारे वीडियो में चल ही रहा है कि यहाँ पे कलेक्शन किस तरह से है। पहले दिन में यहाँ पे काफ़ी ज़्यादा भारी भीड़ हमको दिखाई दे रही है और जो ओनर है वो बता रहे हैं कि ऐसे ही हम कलेक्शन को और ज़्यादा अपग्रेड करेंगे और ऐसे ही कलेक्शन जो है वो अपग्रेड होते रहेंगे और हम अ, जो है वो ऑफर्स भी लेके आएंगे। और बहुत जल्द ऐसा है कि यहाँ पे जो श्री बालाजी गारमेंट्स का नाम है जो नागपुर में काफ़ी धूम मचाएगा। आप देख रहे हैं mahanews seven, camera person Avinash Sotar के साथ मैं रिंकू पानतावने, नागपुर।
फेस्टिव सीजन आने वाला है और क्या आप भी सोच रहे हैं कि हमें हमारी पूरी फैमिली की शॉपिंग के लिए एक वन स्टॉप सोल्यूशन चाहिए? तो आपकी ये विश पूरी हो गई है। श्री बालाजी गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग होने वाली है थर्ड ऑफ अक्टूबर को, जहां आपको kids wear, ladies wear, men's wear, ladies में एथनिक वेयर, वेस्टर्न कुर्ती, साड़ी, लहंगा और पूरा ब्राइडल सेक्शन भी मिलेगा। श्री बालाजी के गारमेंट्स की ग्रैंड ओपनिंग में जाइए और पूरी फैमिली की शॉपिंग वहीं से करिए। हमारा एड्रेस मानेवाड़ा बेसा रोड, परिवर्तन चौक, नागपुर।